आज आपण अगदी सुपर सॉफ्ट, स्पॉन्जी, जाळीदार असा ना मार्केटपेक्षा पण जास्त मस्त टेस्टी ढोकळ्याची रेसिपी आणि अगदी परफेक्ट प्रमाणात आणि इतकं साध्या सरळ सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे ना मी की कुणीही बनवू शकेल. त्यासाठी इथं मेजरमेंटसाठी मी कोणती पण एक वाटी सेट केलेली आहे. तुम्ही पण घरातली कोणती पण एक वाटी घ्या. त्यामध्ये मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन अगदी हलक्या हातानेच त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, असं खूप जास्त दाबून वगैरे भरलेलं नाही आहे. आता इथं हा मी चमचा घेतलेला आहे पहा पोहे खाण्याचा. याच चमच्याने आपण सगळं माप घ्यायचं आहे. याच चमच्याने मी इथं अर्धा चमचा सिट्रिक ॲसिड घेतलेला आहे. तुम्ही देखील सिट्रिक ॲसिडच वापरा. लिंबाचा रस देखील काही जण वापरतात, पण त्यांनी तेवढी छान चव येत नाही मार्केटसारखी. दोन चमचे मी साखर टाकली याच्यामध्ये आणि अर्धा चमचा मीठ टाकलं चवीपुरतं. आणि कलर छान यावा यासाठी ना मी थोडासा येलो फूड कलर टाकलेला आहे. तुम्ही हळद पण टाकू शकता, पण मार्केटमध्ये बाहेर ना फूड कलरच वापरतात म्हणून मी पण तेच टाकते. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं ना त्याच वाटीने मी इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला हे एवढं पूर्ण पाणी लागणार नाही आहे, फक्त तुम्हाला प्रमाण सांगण्यासाठी मी एवढं पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकत ना आपण हे याच्यातील गुठळ्या मोडत मोडत हे पीठ मिक्स करून घेऊया. आपण इथं सुरुवातीला पीठ चाळून देखील घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळं इथंच आपण गुठळ्या मोडायच्या आहेत. पीठ चाळण्याची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. इतका परफेक्ट बनतो ना तुम्ही हा dhokla, तुम्ही परत शेवटी रिझल्ट पाहालच. आता पूर्ण गुठळ्या मोडून झाल्यानंतर ना सेम त्याच चमच्याने ना मी तीन चमचे आपलं खाण्याचं तेल याच्यामध्ये टाकत आहे. सेम एकच चमचा प्रत्येक गोष्टीसाठी मी इथं वापरलेला आहे, तुम्हाला प्रमाण लवकर लक्षात यावं आणि सोपं जावं म्हणून. आता हे तेल टाकल्यानंतर पण ना छान मिक्स करून घेऊया आपण. सुरुवातीलाच आपण तेल टाकलं ना गुठळ्या होतात आणखीन पिठामध्ये जास्त, त्यामुळं अगोदर पाणी वगैरे सगळं मिक्स झालं ना त्यानंतर आपण याच्यामध्ये तेल तेल टाकायचं. आता एक दहा पंधरा मिनिटांना रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ आपण याला. तोपर्यंत ना इकडं स्टीमर आता आपण गरम करण्यासाठी ठेवून देऊया. आणि ज्या ज्या भांड्यामध्ये आपण dhokla स्टीम करणार आहोत त्याला थोडंसं ना तेल लावून ग्रीस करून घेऊया. आता इथं आपलं ढोकळाचं बॅटर देखील ना एक दहा ते बारा मिनिटं मी रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही पाहत आहात बेसननी पूर्ण पाणी म्हणजे शोषून घेतलेलं आहे, थोडंसं घट्टसर झालेलं आहे हे. आणखीन यामध्ये ना आणखीन थोडंसं पाणी टाकते मी. पाणी टाकून छान आणखीन एकदा आपण याला मिक्स करून घेऊया. म्हणजे छान फेटायचं आहे आपल्याला, एक दोन ते तीन मिनिट टाईम लावून ना छान फेटून घ्या तुम्ही. म्हणजे आपण आणखीन सोडा टाकण्याआधीच ना इथे याच्यामध्ये बबल्स येण्यासाठी यायला चालू होतात. आता पूर्ण छान दोन तीन मिनिट फेटून झाल्यानंतर ना सेम त्याच चमच्याने ना अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा टाकलेला आहे, जो आपण भजीमध्ये वगैरे वापरतो ना, सेम तोच सोडा सेम त्याच चमच्याने अर्धा चमचा सोडा टाकला. सोडा टाकल्यानंतर ना आता फास्ट फास्ट करायचं सगळं. एक मिनिट छान आणखीन फेटून घेत आहे मी सोडा टाकल्यानंतर अगदी फास्ट फास्ट. आणि त्यानंतर आता आपण हा dhokla स्टीम करून घेऊया. तुम्ही पाहत आहात सोडा टाकल्यानंतर अगदी हलकं असं आपलं पीठ ना बनवून होत आहे तयार.
आणि इथली प्रोसिजर ना खूप फास्ट करायची, इथं टाईम वेस्ट करायचं नाही अजिबात. म्हणजे पटकन ना ठेवून स्टीम करायला ठेवायचा dhokla, म्हणजे अगदी पटकन फुलून येतो खूप छान पद्धतीनं. आपलं स्टीमरमध्ये पाणी ऑलरेडी उकळत आहे, त्यामध्ये ना खाली एक मी वाटी ठेवते, तुमच्याकडं स्टँड असेल तर स्टँड ठेवा तुम्ही. ते वाटी ठेवून त्यावरती आता मी हा डब्बा ठेवते कुकरचा, ज्याच्यामध्ये ढोकळ्याचं बॅटर टाकलेलं आहे. आणि बावीस ते पंचवीस मिनिटांसाठी ना याला मध्यम गॅसवरती स्टीम होऊ द्या. पंचवीस मिनिटं तरी ना अजिबात याला तुम्ही उघडून पाहू नका. मध्ये जर का तुम्ही सारखं उघडून पाहिलं ना तो dhokla स्टीम होता होता आणखीन झालेला नसतो. तुम्ही मध्ये उघडून पाहिलं ना तो dhokla पूर्णपणे चपटा होऊन जातो. तर इथं मी तुम्हाला पाणी दाखवत आहे. एक वाटी पिठासाठी एक वाटी पाणी घेतलेलं होतं, त्यातलं अर्धी वाटीच पाणी मला लागलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा पण थोडंसं कमीच मला इथं पाणी लागलेलं आहे. आपला dhokla पाहता तुम्ही पंचवीस मिनिटांनंतर वरून अक्षरशः क्रॅक झालेला आहे dhokla, इतका छान फुलून आलेला आहे, अगदी परफेक्ट असा बनलेला आहे. आता याला ना आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊया. वरून एक चाळणी ठेवते मी. dhokla जोपर्यंत थंड होतोय तोपर्यंत याच्यावरती टाकण्यासाठी जे आपण ढोकळ्यासाठीचं पाणी बनवतो ते पाणी बनवूया. मिरची ना थोडंसं असं मधून कट करून घेते मी, सम थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे, त्याच्यावरती ना या मिरच्या थोड्याशा परतवून घेते आणि या मिरच्या मी साईडला काढून घेते, म्हणजे थोडंसं मीठ टाकून ना ढोकळ्यासोबत खाण्यासाठी छान लागतात. आणखीन थोडंसं एक चमचाभर तेल टाकून मोहरीची छान फोडणी करत आहे मी इथं. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. हिरवी मिरची आत्ता देखील आपण याच्यामध्ये टाकू, म्हणजे पाण्याला देखील ना छान असा आंबट गोड तिखट अशी चव ना छान येते. मग त्याच्यामुळं इथं देखील मिरची टाका. मिरची छान परतली की एक अर्धा ग्लास पाणी टाकत आहे मी इथं याच्यामध्ये आणि अगदी चिमूटभर ना सिट्रिक ॲसिड सिट्रिक ॲसिड मी याच्यामध्ये टाकत आहे आणि दोन चमचे साखर सेम त्याच चमच्याने दोन चमचे साखर मी इथं देखील टाकलेली आहे आणि चवीपुरतं अगदी पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. एक दोन अडीच मिनिटांना हे पाणी छान उकळू द्या. छान उकळल्यानंतर छान चव येते आपल्या पाण्याला आणि गॅस बंद करून थंड करण्यासाठी ठेवून देऊया आपण हे पाणी. आता इथं आपला dhokla पूर्णपणे थंड झालेला आहे, आपलं पाणी थंड झालेलं आहे, म्हणजे पाणी कोमट आहे. dhokla अगोदर साईडच्या कडा आपण मोकळ्या करून घेऊया. त्यानंतर तुम्हाला ज्या आकारामध्ये हवं आहे त्या आकारामध्ये तुम्ही याचे पीस कट करून घ्या. तुम्हाला जर का असं जमत नसेल ना तर पूर्ण dhokla म्हणजे पूर्ण डब्यातून तुम्ही बाजूला काढा आणि एका ताटामध्ये काढा आणि ताटामध्ये काढून त्याचे पीस करून मग वरून देखील तुम्ही पाणी टाकू शकता. मी आत्ता इथं दाखवायचं आहे म्हणून असंच करत आहे, नाहीतर उलटं ताटामध्ये पूर्ण dhokla काढून ना उलटं मोकळ्या अंगाने छान पाणी शोषून घेतं तसं आणि काढायला देखील सोपं पडतं. आता जे पाणी झालेलं होतं ते मी वरून पूर्णपणे टाकून घेते आणि थोडंसं जास्तच टाकायचं पाणी, म्हणजे पाणी मुरतं देखील त्याच्यामध्ये आतमध्ये, म्हणजे टाकताना वाटतं खूप जास्त आहे का, पण परत तो dhokla ना पूर्ण पाणी शोषून घेतो आणि मग नंतर कोरडा कोरडा लागण्यापेक्षा ना जेवढं पाणी जास्त असेल तेवढं छान सॉफ्ट ज्यूसी असं मुलायम असा dhokla ना जास्तीत जास्त वेळ राहतो.
तुम्ही पाहत आहात इथं मी हा dhokla काढत आहे, तर म्हणजे हाताने काढताना देखील ना असं तुटत आहे हा dhokla, इतका मऊ आणि जाळीदार असा बनलेला आहे. अगदी जिभेवर विरघळेल इतकी छान अशी जाळी देखील सुंदर पडलेली आहे या ढोकळ्याला. आणि मी तुम्हाला एक पीस दाखवते पहा, म्हणजे असं त्याला जरा असं प्रेस केल्यानंतर त्यातून पूर्ण तो रस रस बाहेर निघतो, इतकं असं त्याचं पाणी शोषून घेतलेलं असतं याच्यानी, या ढोकळ्यानी. एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून पहा. आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.